सो आपण पुढच्या सेगमेंटकडे वळूया. पुढचा सेगमेंट असा आहे की तुम्ही तुमचा वर्क लाईफ बॅलन्स कसा मेंटेन करता? Since we all know you guys have YouTube channel, you guys have Instagram page. Apart from it, how do you maintain your like work life balance? किंवा तुम्ही लोकांना काय प्रकारे सजेस्ट कराल की कसं त्यांनी वर्क आणि लाईफचा बॅलन्स?
आता याच्यामध्ये वर्क म्हणजे मी जनरल माझ्या एम्प्लॉईजचं सांगतो. म्हणजे मला असं वाटतं की माझ्या एम्प्लॉईंनी असं केल्याच्या नंतर त्यांचं वर्क लाईफ बॅलन्स होईल किंवा त्यांचं एक जे ऑफिसमध्ये येण्याचा मूड आहे. म्हणजे मी असं एम्प्लॉईला सांगतो की उद्या सकाळी मला ऑफिसला जावंसं वाटलं पाहिजे. सकाळी झोपेतून उठल्याच्या नंतर मला असं नाही, यार बास परत ऑफिसला जायचं, परत तेच, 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 असं न होता त्याला ऑफिसला जावंसं वाटलं पाहिजे. ह्यासाठी काय करता येईल? तर आम्ही काय केलेलं आहे ना, आमच्या कंपनीमध्ये आम्ही 3 ब्रेक असतात आमचे. एक लंच ब्रेक आणि 2 टी ब्रेक असतात 10-10 मिनिटाचे. आम्ही मॉर्निंगला साधारणतः 10, 10:15च्या दरम्यान एक टी ब्रेक घेतो 10 मिनिटाचा. आणि त्या 10 मिनिटामध्ये आम्ही कुठलंही ऑफिस रिलेटेड डिस्कशन करत नाही. आम्ही त्या 10 मिनिटामध्ये जनरल जोक्स, कुणाच्या लाईफमध्ये काय चाललं, म्हणजे जनरली काय चाललंय, कुठं फिरायला जायचं किंवा काय नेक्स्ट प्लॅन करायचा, कुणी आज कुठं फिरायला गेलो होतो, ह्याबद्दल डिस्कशन करतो. आणि ह्यातून ना एक फार मोठा फायदा आम्हाला असा होतो ना, की एखाद्यावरती जे प्रेशर असतं ना, ते प्रेशर कमी-कमी होत जातं. म्हणजे चला सगळेजण बोलतायत ना, मी त्याच्यामध्ये काहीतरी बोलतो किंवा एखादा जोक होतो, हसतो, तर तो त्याचं जे दुःख आहे किंवा डोक्याचं टेन्शन आहे, तो ते काही वेळासाठी विसरून जातो. सेम आम्ही इव्हिनिंग सेशनला पण करतो आणि सेम मिडलला पण. ज्यावेळेस जेवणाच्या नंतर रील शूट होता, त्या रील शूटमध्ये आम्ही प्रत्येक कॅन्डिडेटला सांगतो की तुम्ही पार्टिसिपेट व्हा. बरेचसे कॅन्डिडेट असतात की जे कॅमेरासमोर यायला लाजतात किंवा त्यांना नाही वाटतं. पण आमचं त्यांना सजेशन असतं की तुम्ही या. ठीक आहे, तुम्हाला नाही यायचं, तुम्ही साईड कॅरेक्टर तर प्ले करा. जो जोक होईल, एखादा काहीतरी पंच पडेल, त्याच्यावर तुम्ही हसा, रिॲक्शन द्या. त्याच्याने तुमचं माइंड फ्रेश राहील. हा एक माझा म्हणजे सगळ्या एम्प्लॉईला किंवा जे वर्क करतात त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा संदेश आहे की तुम्ही ह्या गोष्टी मॅनेज करा आत्तापासूनच. म्हणजे ऑफिसचा वेळ ऑफिससाठी, ज्यावेळेस मला काम करायचं त्यावेळेस काम आहे. ज्यावेळेस मी टाईमपास करतोय किंवा सगळ्यांसोबत बसतोय, गप्पा मारतोय, त्यावेळेस तुम्ही तेच करा. त्यावेळेस आम्ही त्या 10 मिनिटामध्ये क्लायंटने काय केलं आणि मला किती टार्गेट आहे हा विषय घेतच नाही. तरच कॅन्डिडेट ऑन प्रोडक्टिव्हिटी ते.
तर हे जर बोलणं झालं की कॅन्डिडेटविषयी, ठीक आहे. कारण कॅन्डिडेट आपल्या इथं असतो मिनिमम 8 to 9 hours, बरोबर? 8 to 9 हवर्समध्ये आम्ही त्याला जे देतो टास्क परफॉर्म ते करतात, त्याच्याबद्दल नो डाऊट. आमच्या लाईक कुठल्याही कॅन्डिडेट किंवा एम्प्लॉयविषयी आम्हाला कुठलीही तक्रार नाही. बट ॲज अ ओनर म्हणू शकतो किंवा जे आपण हँडल करतो, तर आमचं असं आहे की एकदा एम्प्लॉय ऑफिसमधून गेल्याच्या नंतर, ठीक आहे, इव्हन ऑन अ संडे त्याला कुठलाही कॉल वगैरे करायचा नाही. कारण तो त्याचा तेवढाच वेळ असतो जो फॅमिलीसोबत देत असतो, इव्हन ऑन अ संडेसुद्धा. बऱ्याच वेळा काय होतं की इन प्रेशर काम केलं जातं. ठीक आहे, तर तसलं कुठलंही बर्डन दिलं जात नाही. इव्हन तुला संडेच्या दिवशीसुद्धा काम करावं लागेलच. तर असं कुठलंही आम्ही एक स्ट्रिक्टली ह्याच्यामध्ये क्लायंटला, सॉरी, वर एम्प्लॉईसाठी, बरोबर. कुठलाही असं आम्ही बर्डन देत नाही. ह्याने काय होतं की त्याची प्रोडक्टिव्हिटी आपल्याला जे वर्किंग डेज आहे त्याच्यामध्ये ती दिसते. आणि बर्डनमध्ये काम केलं की काय होतं की त्याचा एक माइंडसेट येतो आल्याच्यानंतर, की ऑफिसमध्ये एंटर झाल्याच्यानंतर आज मला एवढं एवढं काम करायचं आहे. सपोज एक तो graphic designer, suppose let's take an example, तो एक ग्राफिक डिझायनर आहे. ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर त्याच्या माइंडमध्ये पहिला विचार काय की मला माझं टार्गेट कंप्लीट करायचं आहे.
बरोबर.
ठीक आहे, हे त्याच्यावर एक बर्डन राहतं. बट आपलं नाही, तुझी क्रिएटिव्हिटी आली पाहिजे. तू पाचच जे असतील तुझं कामं कर किंवा पाचच जे काय तुझे पोस्टर्स वगैरे असतील ते क्रिएट कर किंवा 5 तास तू परफॉर्म कर, बट ते वेल परफॉर्म कर, जेणेकरून आम्ही सुद्धा तुला बोलायला लागलं नाही पाहिजे की ठीक आहे, तू ऑन अ संडे काम कर. इव्हन आपण ते बोलत नाही की तू तुझा वेळ तू त्याच्यात जे आहे ते मॅनेज करायचं. आणि ह्याच्या व्यतिरिक्त ॲज अ फाउंडर जर तुम्ही बोला, ठीक आहे, एम्प्लॉय तर आपल्याकडे 8 तास काम करतात, बट ॲज अ फाउंडर, बरोबर, तर फाउंडर किंवा जो बिझनेसमॅन काम करतो तो 8 तास कधीही काम करत नाही. तो ऑलवेज 24/7 त्याला काम असतं. तर ह्याच्यामध्ये ठीक आहे, एम्प्लॉयसाठी आपण बोलू शकतो की वर्क लाईफ आणि लाईक फॅमिली लाईफ थोडी बॅलन्स राहते. बट ॲज अ फाउंडर कधीही बिझनेसमॅनची लाईफ जी आहे ती बॅलन्स राहत नाही, कुठे ना कुठे ती कमी पडतं. एकतर ह्या वेळेत तुम्हाला फॅमिलीला तर वेळ द्यायचा असतो आणि ह्या वेळेत तुम्हाला कामाला सुद्धा प्रेफर करायचं असतं. कारण बऱ्याच वेळा जर टीम अवेलेबल नसेल तर ॲज अ ओनर म्हणून नाही तर तुम्हाला एम्प्लॉई म्हणून तिथं काम करावं लागतं ॲज अ ग्राउंड लेवलवरती जाऊन. कारण आपण एम्प्लॉयला पण डिस्टर्ब नाही करू शकत.
राईट.
बट जिथं वाटतंय की मी स्वतः तिथं जाऊन काम करू शकतो, ठीक आहे, तर ह्याचं तिथे कसं आपल्याला कसलाही गर्व नसला पाहिजे की मी म्हणू शकतो की यार मी कसं जाऊन ते काम करू शकतो. ठीक आहे, मी एम्प्लॉयला सांगतो, त्याला कॉल करतो, बट त्याचीसुद्धा एक लाईफ आहे. तर आम्ही विचार करताना किंवा एम्प्लॉयला जर काही कॉल करायचा असेल तर आम्ही पहिला हा विचार करतो की नाही, हे काम जर माझ्याच्याने पॉसिबल होत असेल तर मला गरज नाही ना जो काही आपला एम्प्लॉई त्याला डिस्टर्ब करायची. तर हा आपला पहिला पर्स्पेक्टिव्ह असला पाहिजे. आणि इव्हन जेव्हा फाउंडेशन फेजमध्ये होतो किंवा वर्किंग फेजमध्ये होतो तर दोघांनीसुद्धा ॲज अ फाउंडर 12-12, 16-16 तास दोघांनी आम्ही वर्क केलेलं आहे. इव्हन जेव्हा सर्व्हरचा वगैरे इश्यू लास्ट टाईम फेस झाले होते तर ऑफिसमध्ये झोपायची सुद्धा आमची वेळ आलेली. तर इथपर्यंत तो स्ट्रगल वगैरे झालेला आहे. आणि मग ह्या सिच्युएशनमध्ये ॲज अ बिझनेसमॅन आपण बोलू शकतो की लाईफ बॅलन्सिंग थोडंसं आपल्याला हार्ड आहे. इव्हन आपल्या वडिलांशी, आईशी.
As you being a startup owner, founders, तुम्हाला थोडंसं टफ आहे, बट हां, as a employee you guys maintain life balance?
टफ होत.
बऱ्याच वेळेला मित्र-मैत्रिणी भेटतात, म्हणजे त्यांचं असं असतं की यार तुम्ही काय बिझनेसमॅन आहे, तुमची लाईफ मजेत चालली. पण त्याच्या पाठीमागचे परिश्रम किंवा आम्ही कुठल्या परिस्थितीतून वरती आलोय किंवा काय मॅनेज करावं लागतं हे त्यांना माहीत नसतं. तर बिझनेसमन होणं एवढं सोपं नसतं. म्हणजे आता जनरली आता आम्ही सेटल झालेलो, म्हणजे एक मागच्या 1-2 वर्षापासून आम्हाला म्हणजे जबाबदाऱ्या कमी झाल्या आमच्या. तर आम्ही पण स्वतःचं लाईफ एक एन्जॉय करण्यासारखं आम्ही सुरू केलेलं आहे. म्हणजे संडेला जनरली आम्ही जास्त वर्क पाहत नाही. तर आधी कसं व्हायचं की आम्ही संडेला पण काम करायचं. पण आता जनरली आम्ही संडेला पाहत नाही. घरी शेती आहे, शेतात काही काम असेल, आम्ही दोघं अजूनही शेतात जातो, कारण आम्ही शेतकरी होतो. शेतामध्ये काहीही काम असेल तर आम्ही स्वतः जाऊन शेतामध्ये काम करतो. मग आम्ही असं म्हणत नाही की बाबा मी एका कंपनीचा ओनर आहे, मी कसं शेतामध्ये जाऊ किंवा मी कसं हे काम करू. काही नाही, आपलं एन्जॉय म्हणून आम्ही काम करतो. कारण जर तुम्ही सारखंच कम्प्युटर आणि स्क्रीन याच्यामध्ये अडकून पडलात तर मग तुम्ही त्यातून बाहेरच येऊ शकत नाही. आम्ही रविवारचा वेळ त्या गोष्टीसाठी देतच नाही. आम्ही तिकडं लक्ष देतच नाही. इव्हन आम्ही एम्प्लॉईला पण सांगतो, संडे तुमच्यासाठी आहे, एन्जॉय करा. क्लायंटला सांगा वर्किंग टाईममध्ये तुम्हाला रिप्लाय दिला जाईल.
ओके. सो तुम्ही एक विषय मांडला की एखादं काम ते चारच गोष्टी कर किंवा पाचच गोष्टी कर. तुम्हाला असं नाही वाटत का की यामागे आपल्या क्लायंट्सचं डेडलाईन किंवा काही गोष्टी मिस आउट होऊ शकतात?
बरोबर, एक्झॅक्टली मिस आउट आपण होऊ शकतात, ठीक आहे. बट ह्याच्याकडे आपल्याकडे जर टीम ऑप्शन असू शकतो, ठीक आहे, किंवा आपण एक वेल मेंटेन शीट ठेवली, टास्क शीट, ठीक आहे. तू जर 5च परफॉर्म करणार असेल तर तू तुझ्या टीममेटला किंवा कलिगला सांगून तू बाकीचं तुझं काम जे असेल ते करून घे साईड बाय साईड, जेणेकरून एक फ्रेश माइंड तू दिल्याच्या नंतर इव्हन हा एक ऑप्शनल होऊ शकतो. बट जर सॅटिस्फाईड असेल क्लायंट तर तो तुम्हाला डेडलाईनमध्ये थोडासा एक एक्स्ट्रा बेनिफिट देऊ शकतो, एक रिलायबल तुम्हाला देऊ शकतो की ठीक आहे, मला जर चांगलं आउटपुट भेटते, इव्हन मला जर चांगली सर्व्हिस भेटत असेल तर मी थांबायला रेडी आहे, मला काही इश्यू नाही. जर समोरच्याकडून मला जे एक्सपेक्टेड आहे त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा ऑर्डिनरी मला भेटते तर तो समोरचा क्लायंटसुद्धा डेडलाईन जे असेल ते एक्सटेंड करून देऊ शकतो आपल्याला. तर हा एक आपल्याला बेनिफिट भेटतो की सॅटिस्फॅक्शन जर असेल समोरच्या क्लायंटचं तर तो आपल्याला एक नाही इव्हन 10 रेफरन्ससुद्धा देतो, प्लस आपल्याला ते एक थोडा कम्फर्ट झोनमध्ये सुद्धा काम करायला तो आपल्याला मुभा देत असतो.
याच्यातून तुम्ही नवीन स्टार्टअप्सला काय सांगाल, काय त्यांनी मेंटेन केलं पाहिजे गोष्टी?
सी, आता नवीन स्टार्टअपसाठी सांगायचं म्हटलं ना तर पेशन्स खूप गरजेचे. जे आता फक्त कंपनी स्टार्ट करणं आणि 4 लोकांना कामावरती ठेवणं आणि स्वतः खुर्चीत बसणं आणि बॉस बनणं, ही कॉन्सेप्ट जर आता तुम्ही करताय तर तुमचा स्टार्टअप एका वर्षापेक्षा जास्त दिवस चालू शकत नाही. किमान सुरुवातीचे 2 ते 3 वर्ष तुम्हाला ग्राउंड लेवलवरती काम करावं. इवन छोट्या छोट्या आम्ही स्वतः ऑफिस क्लीन केलेलं आहे. सगळं करावं लागतं स्टार्टअप लेवल. पण जर तुमची ही मानसिकता नसेल तर तुम्ही स्टार्टअप न केलेलंच बरं. तुम्ही जॉबमध्येच चांगले आहात. तुमच्यामध्ये पेशन्स पाहिजे, कन्सिस्टंट पाहिजे. कधी कधी असं होतं की खिशातले पैसे जे आपली सेव्हिंग आहे ती सेव्हिंग आपल्याला इन्व्हेस्टसाठी वापरावी लागते, म्हणजे सॅलरीसाठी, मार्केटिंगसाठी, तर ती सुद्धा आपली तयारी असली पाहिजे. जेव्हा तुम्ही हे कन्सिस्टंटली कराल त्याच्यानंतर मग तुम्ही ॲज अ बिझनेसमन पुढे.
आणि सेकंड, आपण जर कुठलाही बिझनेस एक स्टार्ट करतो, ठीक आहे, नंतर 6 महिने म्हणण्यापेक्षा आपण वर्षभर कुठलाही प्रॉफिट एवढं होईल तेवढं होईल हे एक्सपेक्ट करणं थोडंसं चुकीचं होऊ शकतं. ठीक आहे, बट प्रॉफिटशिवाय बिझनेस चालत नाही. बट ॲटलीस्ट तुम्ही 6 महिने इन्व्हेस्ट केले पाहिजेत. एक तर तुमचा टाईम, त्यांचा मनी आणि त्याच्यानंतर तुमचं सर्वस्व म्हणण्यापेक्षा जे काही एक्स्पेक्टेशन आहेत, त्या सर्व तुम्ही तिथे लावल्या पाहिजेत आणि 6 महिन्याच्या नंतर मग तुम्ही त्या कंपनीतून किंवा जो तुमचा स्टार्टअप आहे त्याच्यातून तुम्ही एक्सपेक्ट करू शकता प्रॉफिट. बट 6 महिने तरी तुम्हाला कुठले प्रॉफिट एक्सपेक्ट नसतं करायचं. जर तुम्ही एखादा कुठला स्टार्टअप सुरू करता, ठीक आहे. जर तुमच्याकडे एक मोठे एक बिग ब्रँड वगैरे असेल किंवा तुमच्याकडे काही सपोर्टिव्ह असेल, तर तुम्ही ते तुम्हाला ऑब्व्हियसली तो आपण स्टार्टअप म्हणू शकत नाही. तो ॲज अ कंपनी ती इन्व्हेस्टमेंट्स करून स्टार्टअप करते. बट ॲज अ स्टार्टअप लेव्हलला कुठलाही 6 महिन्यामध्ये प्रॉफिट एक्सपेक्ट करणं थोडंसं एक एक्सपेक्टेशनचा आपल्या कधी-कधी निराशा पण होऊ शकते. हे
तुम्हाला तुमचा पहिला क्लायंट आठवते कोण?
माझा पहिला क्लायंट मला आठवतोय. एक लास्टचा क्लायंट होता. त्याचं नाव मला आता आठवत नाहीये, पण त्यांचा बिझनेस मला आठवतोय. पेव्हिंग ब्लॉक्स जे असतात, ते ब्लॉक्स ते बनवायचे आणि तो माझा पहिला क्लायंट होता. म्हणजे सगळ्यात स्टार्टिंगला, म्हणजे त्याच्या आधी खूप इन्क्वायरी झाल्या, पण पेमेंट करणारा पहिला तो क्लायंट होता.
कन्वर्ट झाली.
येस, ज्याने ₹500 देऊन लोगो डिझाईनचा माझ्याकडून प्रोजेक्ट घेतला होता आणि म्हणजे एक 10-12 इन्क्वायरीज नंतर तो क्लायंट असा होता, की ज्याला मी सांगितलं, की सर, ॲडव्हान्स पेमेंट करावं लागेल आणि ₹250 ॲटलीस्ट तुम्ही ॲडव्हान्स करा, मग मी तुमचं काम चालू करतो. तर त्याने मला त्यावेळेस असं सांगितलं, की नाही की हे 250 माझ्यासाठी काही असं नाही. हे ₹500 मी तुला सेंड केलेले आहेत, तू मला काम कंप्लीट करून दे. तर तो माझा फर्स्ट क्लायंट होता आणि तिथून जी सुरुवात झाली ती आता कंटिन्यू आहे. म्हणजे
आणि असा कधी एक्सपिरियन्स आला का की पैसे देतोय बट आम्हाला नको आहे हा क्लायंट किंवा we don't want to work with you for some reasons?
Yes, Abhishek म्हणजे झालं.
तर ह्याच्याबद्दल बोलायचं झालं तर असे एक्सपिरियन्स आपल्याकडे खूप आलेले आहेत. तर काही हे असं सर्टन रिझन्समुळे झालेलं आहे. बट समोरचा जो व्यक्ती आहे तो प्रोफेशनली त्याने काम आपल्याला दिलेलं आहे. पण त्याला आउटपुट पण दिलेलं आहे. बट त्याने हे कन्सिडर कधी नाही केलं की ठीक आहे, मला काम नको आहे किंवा माझ्या बिझनेसमध्ये लॉसेस झालेले आहेत किंवा मला प्रॉब्लेम्स आलेले आहेत दुसरे. तर ॲज अ बिझनेसमन तो सुद्धा त्याच लेवलचा आहे की त्याने रिलेशन मेंटेन ठेवण्यासाठी जे काही ड्यू पेमेंट्स आहेत, ठीक आहे, तो असं नाही बोलला की मी ते करणार नाही. ते करून सुद्धा त्याने जस्ट फीडबॅक आपल्याला दिलेले आहेत की yes, we have to continue the relationship, but मला ते ब्रेक नाही करायचे ते, but I am paying you. तर असे सुद्धा आपल्याकडे गुड क्लायंट्स आहेत आणि सपोज एक बॅड क्लायंटसुद्धा आहे की जे वर्क आपण फुलफिल करून सुद्धा आपल्याकडे ते पेमेंट नाही आले, सॅटिस्फाईड नाही आहेत किंवा पेमेंट्सच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर आपण बोलू शकतो की ठीक आहे, बिझनेसमध्ये लॉस आणि प्रॉफिट ह्या दोनच गोष्टी असतात की ह्याच्यावरती चालतं.
सॅटिस्फाईड.
एखादा गुड आणि एखादा बॅड हे दोनच पॉसिबिलिटी असतात आपल्याकडे.
ओके, थोडं सिरियस गप्पानंतर थोडंसं एक फनी राऊंड करूया. I do this rapid fire. एका शब्दामध्ये तुम्ही उत्तर देऊ शकता किंवा एका सेंटेन्समध्ये पण सांग.
Sure.
वन वर्ड, HR की therapist?
Therapist.
Therapist, more therapist. LinkedIn की इन्स्टा रील्स, कशातून जास्त टॅलेंट होते?
ॲज ऑफ now आम्हाला इन्स्टावरूनच सापडते.
Instagram reels. Leadership म्हणजे पॉवर की प्रेशर?
काहींच्या बाबतीत प्रेशर आहे, काहींच्या बाबतीत पॉवर आहे, बट आमच्या बाबतीमध्ये प्रेशर आहे.
Okay, so next question is for you, Nikhil. Work life balance हसावं की रडावं, since you already got a corporate
काही टाईम हसावं, काही टाईम रडावं.
तुमचं spirit animal, laptop, WiFi router की डीबगर?
वायफाय.
जर एआयने तुमचं काम चोरलं तर तुम्ही काय करा? तुम्ही ओनर आहात, तुम्ही काय नाही, तुम्हीच एआय.
तुम्हीच एआय डेव्हलप करूया, आम्ही वेगळा एआय डेव्हलप करू.
टेक्निकलचा भाग, जेमिनाय की ChatGPT?
ChatGPT.
ChatGPT.
Damsole नावाच्या मागचं रहस्य काय?
Damsoleचं एक्झॅक्टली नाव जे आपण आहे ते एक सर्च करून किंवा एक स्टडी करून, I think आपण 15 दिवसाचा जो आहे तो एक सर्वे करून, ओव्हरऑल टीम डिस्कस करून हे नाव डिसाईड केलेलं आहे. आणि Damsoleचं मिनिंग जे आहे, डिझाईन आणि मार्केटिंग सोल्युशन, तर हे एक नाव आहे. जसं डिझाईनचा डी, त्याच्यानंतर आपण जे इनिशियल जोडत गेलो त्याच्यावर ते कंप्लीट नाव बनलं Damsole, design and marketing solution. तर हा फुल फॉर्म.
ओके. स्टार्टअप म्हणजे स्ट्रगल की ॲडव्हेंचर?
ॲडव्हेंचर.
सगळ्यात जास्त वेळ लागणारा कामाचा भाग, क्लायंटला समजावणं की बग फिक्स करणं?
क्लायंटला समजव.
बग फिक्स झाला तरी समजावंच लागत असं. जर उद्या काही करण्याचं स्वातंत्र्य असेल तर Damsole काय करेल?
Damsoleचं एक ड्रीम आहे की मंचर सिटीमध्ये IT hub उभा आहे.
ओके. टीममध्ये कोण मजेत काम करतो आणि कोण कामात मजा करतो?
Suyog.
Suyog, you are best person in your team, right?
Yes.
तीन शब्दात Damsole टेक्नॉलॉजीजला describe.
Design, development, marketing.
Work, fun time, enjoy.
Okay, nice. Damsole टेक्नॉलॉजीजबद्दल खूप जास्त इन्फो आपण घेतो. तुमच्या पर्सनॅलिटीबद्दल बोलूयात थोडंसं. निखिल, जर तुम्ही फाउंडर नसते किंवा त्याच्या आधी HR नसते किंवा कुठल्याही कॉर्पोरेट लाईफमध्ये असते, तर तुम्ही काय असते?
मी जर असं HR नसतो किंवा कॉर्पोरेट लाईफमध्ये नसतो, तर जनरली जो आपला पारंपरिक व्यवसाय आहे, शेती वगैरे, मी तिकडे असतो. जर मी हे स्किल किंवा शिकलो नसतो, स्ट्रगल केलं नसतं, तर जे सगळेजण करतात, म्हणजे शेतकरी, आम्ही शेतकरी पुत्र आहोत, तर जे आमच्या वाडवडिलांनी केली शेतीची मशागत करणं, शेती पिकवणं, तेच आम्ही केलं असतं.
तुम्ही अभि?
तर मी जर Damsole ॲक्च्युली कंपनी नसती तर फर्स्ट ऑफ ऑल एक्झॅक्टली मी एक माइंडमध्ये एक आपण बोलू शकतो की एक आपलं माइंड सेटअप केलेला आहे की नोकरी नाही करायची. ठीक आहे. व्यवसाय जरी करायला आपल्याला लागला, ठीक आहे, तर तो व्यवसाय जरी आपल्याला आपण बोलू शकतो लिंबू सरबत विकायचा जरी असला, ठीक आहे, तरी तो व्यवसाय करायचा. बट नोकरी करून दुसऱ्याच्या हाताखाली गुलामी करण्यापेक्षा आपण आपला स्वतःचा व्यवसाय करू. मला एक वाक्य आठवत आहे, बट ते पॉलिटिकल असल्यामुळे ते आपण पॉलिटिकल नाव न घेतलेलं बरं, ठीक आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे की नोकरी मागण्यापेक्षा नोकरी देणाऱ्याची भूमिका आपली असली पाहिजे. तर मी हे खूपदा ऐकत आलेलं, मी त्यांना ॲक्चुअली फॉलो पण करतो. त्याच्यामुळे त्यांच्या विचारसरणीचा बऱ्यापैकी भाग मी माझ्या लाईफशी रिलेट करत असतो. तर ते पण मी बऱ्याच वेळा फॉलो करतो की नोकरी मागायची भूमिका आपली कधीच नसली पाहिजे. आपली नोकरी देणाऱ्याची भूमिका असली पाहिजे. आणि आपण एक बाळकडू बोलू ज्याला बोलू शकतो. तर आमच्या फॅमिलीकडून फुल सपोर्ट असतो की तू नोकरी करू नकोस. ठीक आहे, तू 15,000ची नोकरी करण्यापेक्षा आपला जो फॅमिलीचा जो बिझनेस आहे, असाच कुठला तरी तू दुसरा एक बिझनेस टाक, जेणेकरून 15,000 तू दिवसाला कमवू शकतो. 15,000मध्ये तू आजच्या जमान्यामध्ये काय करू शकतो? 15,000ची जी नोकरी आहे तुला, ठीक आहे. तो जरा व्यवसाय केला, इव्हन आता माझ्या जो वडिलांचा बिझनेस आहे, ठीक आहे, तर ते आता 20 वर्ष झाले ते बिझनेस करतात आणि तो काय असं फार मोठा बिझनेस नाही आहे. बट त्या काळात तो घर चालवण्यासाठी तो एक उदरनिर्वाहाचं साधन होतं.
कोणता बिझनेस?
तर तो म्हणायला गेलं तर आपण जे बोलतो एक बाजार वगैरे असतं, तर त्याच्यामध्ये माझे आई-वडील जे मागचे 20 वर्ष जे आहेत, ते सेलिंग करतात. आपण जे बोलू शकतो एक कटलरी शॉप आहे त्यांचं. तर ते आठवडा बाजारामध्ये जे असतात, तर ते त्यांचंच शॉप आहे 22 वर्षापासून. ते बोलले की तू इथे खिळे ठोकायचं किंवा पाल जरी ठोकलं, तरी तू महिन्याला तेवढे पैसे आणू शकतो जे की तू नोकरी करून नाही आणू शकत. तर हे बाळकडून मी लहान असल्यापासून शॉपवर जाण्याच्या जे काय माझ्या वेळा यायच्या, तेव्हा तेव्हा मला ती एकच गोष्ट लहानपणापासून समजवली जायची. इव्हन आणखी सरांना सुद्धा ती गोष्ट समजून सांगितली जायची की तुम्ही ह्या गोष्टी फॉलो करा. जरी Damsole नसती तरी मी विचार केला असता तो बिझनेसचाच केला असता, त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरा कुठला विचार नसता केला. आणि ॲज अ बॅकग्राऊंड जर माझं गेलं असेल तर मी आयुष्यात कधी कुठली नोकरी केलेली नाही आहे, इव्हन सिंगल डे. मी जो पण केला आहे तो सगळा time like investment time invest केला आहे तो बिझनेससाठी किंवा कुठला स्टार्टअप आपल्याला करता येईल किंवा नाविन्य काय आणते ह्या गोष्टीसाठी आपण तो इन्व्हेस्ट केले.
सो नवीन जॉब सीकरसाठी जर तुम्हाला तीन शब्दात काही सांगायचं असेल तर काय सांगाल?
न्यू जॉब सीकरसाठी मी सांगेल, जे तीन शब्दात जर तुम्ही म्हटला लिमिटेड ठेवले मी तीन शब्द. एक तर आहे माझं पहिल्यापासून आहे इंटरव्ह्यूमध्ये स्किल, त्याच्यानंतर कम्युनिकेशन आणि तुम्ही समोरच्याला कसं इम्प्रेस करू शकता. ह्या तीन गोष्टी तुमच्याकडे पाहिजे. म्हणजे सपोज जर तुम्ही तुमच्या बॉसला इम्प्रेस करू शकला किंवा HRला इम्प्रेस करू शकला, ऑब्व्हियसली तुम्ही पुढे जाऊन तो क्लायंटलाही इम्प्रेस करू शकाल आणि तुम्ही कंपनीच्या ग्रोथमध्ये खूप मोठा हातभार लावू शकता. ह्या तीन गोष्टी तुमच्याकडे पाहिजे.
तुम्ही काय सांगाल?
एक मिनिमम वर्डमध्ये जर सांगायचं झालं तर एक मिनिमम आपल्याकडे स्किल, ठीक आहे, स्किल झाल्याच्या नंतर एक पर्सनॅलिटी आणि एक वेल स्पीकिंग तुमचं असलं पाहिजे. That's enough.
मी स्टार्टअप सुरू करणाऱ्यांसाठी?
स्टार्टअप सुरू करणाऱ्यांसाठी माझं असं म्हणणं आहे की तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट किती आधी तुम्ही ते पहा. जे तुमच्याकडे इन्व्हेस्टमेंट 1 लाख रुपये आहे, तर तुम्ही 10 लाखाचं स्वप्न का, मी 1 लाखामध्येच काही करू शकतो किंवा 1 लाखाच्या कमीमध्ये मी काही करू शकतो, हे तुम्ही का. आणि तुम्ही स्टार्टअप करताय तर स्टार्टिंगला तुम्ही स्वतः एम्प्लॉई म्हणून काम करा. स्टार्टिंगला स्वतः एम्प्लॉई म्हणून 15-15 तास स्वतः काम करा. ग्राउंड लेवलवरती सगळं काम करा आणि त्याच्यानंतर मग तुम्ही यश. किमान एक वर्षभर तुम्ही कन्सिस्टंट राहिलं पाहिजे. एक वर्षभर मी प्रॉफिटमध्ये नाही आहे, मी काम करतोय माझ्यासाठी.
असंच तुम्ही म्हणून चालाल तर तुम्ही एक चांगला स्टार्टअप तयार करू शकता.
सो मित्रांनो, अशा प्रकारे निखिल आणि अभिने त्यांचा स्ट्रगल किंवा एखादा स्टार्टअप सुरू करण्यासाठी कन्सिस्टन्सी किती महत्त्वाची किंवा न्यू जॉब सिकर्ससाठी स्किल्स किती महत्त्वाचे आहेत हे सांगण्यात आलं. तर अभि आणि निखिल, तुमचे खूप खूप धन्यवाद आमच्या पॉडकास्टमध्ये आल्याबद्दल. धन्यवाद.